बोला, बोला.
आज या कळवण या ठिकाणी सगळ्या कळवण तालुक्यातल्या आदिवासी आश्रमशाळा, शालेय कमिटी सदस्याचे मेंबर, सरपंच, काही पालक 16 जूनपासून आदिवासी मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि तीही वाजत वाजत सुरू केलेल्या आहे सगळ्या ठिकाणी. परंतु शासनाने फक्त दिखावा केला. आजपर्यंत एक महिना झालेला आहे, एकाही शाळेवर 60 किंवा 70% सुद्धा कर्मचारी नाही. ते रेकॉर्डला सांगतात, परंतु आम्ही कमिटी सदस्य असल्यामुळे, आम्ही तिथे मेंबर असल्यामुळे किंवा स्थानिक गावकरी असल्यामुळे, पालक असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त 50% कर्मचारी आहेत. आणि ते निवेदन आम्ही आयुक्तांना द्यायला जात होतो, पण आयुक्त मॅडमनी POना भेटायला लावलं, म्हणून आम्ही परत आलो नाशिक अर्ध्या रस्त्यावर. आज ते प्रकल्प अधिकारी व सहाय्यक जिल्हाधिकारी नागपुरे साहेबांना आम्ही नागपुरे साहेबांना दिलं आहे निवेदन. आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, 22 तारीखपर्यंत आम्ही थांबू, तुम्ही कुठल्याही योजनेतून तात्पुरते कर्मचारी आम्हाला उपलब्ध करून द्या. तुम्हाला जेव्हा भरती करायची कुठल्याही पद्धतीने भरती करा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु आज अशी कंडिशन आहे की एकेका शाळेवर चार चार वर्ग एका शिक्षकाला सांभाळावं लागतात. दोन दोन तीन तीन वर्ग कर्मचारी स्वयंपाकी, 500 ते 700 मुलांचे स्वयंपाकी कसं काय करत असतील? या आठवड्यातून 5 दिवस खिचडी, मसाला भात आणि वरण आणि भातच देतात. पोळ्या आठवड्यातून दोन किंवा तीनच दिवस मिळायला लागल्या. इतकी वाईट परिस्थिती आहे. पण शिक्षणही बाजूला, जेवणही बाजूला आणि अशा अर्धपोटी सध्या मुलं तिथं राहत आहेत. त्यांना सांभाळणारे चौकीदार असेल, शिपाई असेल, कामाटी असेल, ही जी कर्मचारी जे नेमलेले आहेत ती तिथं नसल्यामुळे किंवा शिक्षकच कमी असल्यामुळे सगळे वर्गातली मुलं पूर्ण क्षमतेने चालत नाही, मुलं थांबत नाही, त्यांच्यावर कंट्रोल नाही. आणि समजा काही मुलांचं कमी जास्त झालं, मुलींचं कमी जास्त झालं, तर यापुढे जी काही पद्धत होती त्यांची, मुख्याध्यापक असेल किंवा अधीक्षकांना सस्पेंड, तर यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता आम्ही जर आमच्या मुलांना काही कमी जास्त झालं, नुकसान झालं, मयत झालं, तर आम्ही IAS अधिकारी असो, म्हणजे प्रकल्प अधिकारी, आयुक्त आणि सेक्रेटरी यांच्यावरच फौजदारी गुन्हे दाखल करू, असं एक निवेदन दिलं. म्हणून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की 22 तारखेपर्यंत थांबा, 22 तारखेला पुन्हा या आणि 23 नंतर ठरवू. तर त्यापर्यंत आम्ही लागल्यास थांबू, 2 दिवस आम्हीही माघार घेतो. पण ह्या दिवसात जर व्यवस्था झाली नाही तर 100% आम्ही पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सगळ्या कमिटीचे सदस्य, गावकरी, आम्ही सगळ्या रस्त्याने मुलांना इथे घेऊन येणार आहोत या कार्यालयापर्यंत. आणि इथं पण नाही जर निर्णय झाला तर आम्ही पायी पायी नाशिक काय मुंबईची जायची तयारी आमच्या पालकांची, सगळ्या कमिटी सदस्य झालेली. तेवढं जे आम्हाला या ठिकाणी सांगायचं. कट कर, कट कर.